राज्यातील आदिवासी समाजाच्या विकासासाठी ठोस धोरणे आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी सभागृहात केली. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिष्यवृत्ती, शबरी घरकुल योजना, नागपूर शहराची स्थापना करणाऱ्या गोंड राजांच्या स्मारकांचा प्रश्न तसेच 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजांविरुद्ध पराक्रम गाजवणाऱ्या वीर बापूरावजी शेडमाके यांच्या स्मारकासाठी चंद्रपूर येथे भव्य स्मारकाच्या उभारणीसाठी निधीची तरतूद करण्याची मागणीही यावेळी आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी सभागृहात केली.
सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय मागण्यावर मी माझं मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकसंख्येच्या 10% आदिवासी समाज आहे. 1.5 कोटीच्या जवळपास समाज आदिवासीची लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येकरता सन्मान्य आदिवासी मंत्र्यांनी आणि राज्य सरकारने 27,821 कोटीचं बजेट या ठिकाणी केलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, एवढं मोठं बजेट असताना सुद्धा आदिवासींच्या विविध विकासावर खर्च केला जात नाही. मागील 7 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय 17,552 कोटी रुपये, 52 कोटी रुपयाची कात्री लावलेली आणि इतरत्र हा पैसा वरती करण्यात आला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी सन्मान्य आदिवासी मंत्र्यांना निवेदन करू इच्छितो की दरवर्षी हा पैसा इतरत्र वरती करत असताना काही महत्वाच्या कामासाठी वरती केला तर चालेल, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि बिहार या राज्यामध्ये या वर्षाचा पैसा जर खर्च झाला नाही तर तो पैसा उर्वरित बजेट म्हणजे पुढच्या बजेटमध्ये तो तरतूद केला जातो. त्याकरता सन्मान्य अध्यक्ष महोदय, नामांकित शाळेच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मागच्या वर्षी 2022 ते 2023-24 मध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय 7,427 विद्यार्थी एका वर्षामध्ये कमी झाले. अध्यक्ष महोदय, नामांकित शाळेची परिस्थिती दिवसेंदिवस चांगली व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, तर त्या ठिकाणी खालावल्या जात आहे, तिथला शैक्षणिक दर्जा खालावला जातो. त्याकरता सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आदिवासी मंत्र्यांना विनंती करतोय की नामांकित शाळेच्या संदर्भात एक चांगल्या प्रकारची एक समिती नेमावे आणि त्या शाळेमध्ये चांगल्या दर्जाचे विद्यार्थी कसे घडता येईल. परदेशी शिष्यवृत्ती ही आदिवासी विद्यार्थ्यांकरता 2005 पासून कायदा करण्यात आला अध्यक्ष महोदय. 2005 पासून तर आजपर्यंत जवळपास 20 वर्ष झाले अध्यक्ष महोदय. या 20 वर्षामध्ये केवळ ना केवळ 100 पोरं सुद्धा गेले नाही अध्यक्ष महोदय. माझी सरकारला विनंती अध्यक्ष महोदय, सन्माननीय आदिवासी मंत्र्यांनी त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं आणि विद्यार्थी आदिवासी विकास विभागामध्ये करोडो रुपयाचा फंड खर्च करत असताना वसतिगृहामध्ये डीबीटीची व्यवस्था आहे. त्या संदर्भात मी सन्मान्य अध्यक्ष महोदयांना विनंती करतो की त्या डीबीटीच्या पैशामध्ये एक तर वाढ करून द्या, नाहीतर मग सामाजिक न्याय विभागाच्या धर्तीवर वसतिगृहाची जी व्यवस्था आहे तशीच वसतिगृहाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात यावी अशा प्रकारची विनंती करतोय. अध्यक्ष, घरकुलच्या संदर्भात आम्ही ग्रामीण भागामध्ये शबरी घरकुल व्यवस्था निर्माण केलेली आहे, परंतु शहरामध्ये घरकुलची व्यवस्था नाही. त्याकरिता शबरीच्या धर्तीवर शहरी भागात सुद्धा घरकुल निर्माण करावं आणि घरकुलच्या किंमत ही जी आहे ती 2 लाखापेक्षा जास्त करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतोय.